माझ्या विचारानं ते आमदार जे आता आहे ते चांगलेच आहे आणि त्याचा विकास पण चांगलाच आहे.
हो, आमदार साहेबाची कामगिरी अतिउत्तम आहे.
हो, त्यांच्या कामाबद्दल समाधानी आहो सावरकर साहेबाच्या. आणि त्याच्या अगोदर जे बावनकुळे साहेब होते त्यांनी या क्षेत्राचा खूप मोठा विकास केला.
आपल्याला समाधान आहे?
चांगली समाधान आहे, चांगले कामं केले त्यांनी.
व्यवस्थित आहे, विकास कामात चांगलं काम आहे त्यांचं.
नमस्कार मित्रांनो, मी ऋतुजा, स्वागत आहे तुमचं आपल्या खास राजकीय विश्लेषणाच्या कार्यक्रमात. आज आपण चर्चा करणार आहोत नागपूर जिल्ह्यातील महत्त्वाच्या कामठी विधानसभा मतदारसंघावर. या ठिकाणी पुन्हा एकदा भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना पाहायला मिळणार आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया या विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणं, जातीय समीकरणं, उमेदवारांची तयारी आणि स्थानिक समस्या याबाबतचा सविस्तर आढावा.
त्या कामठी मतदारसंघात असलेल्या आमदार साहेबांच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात?
हो, आमदार साहेबाची कामगिरी अतिउत्तम आहे. जेपर्यंत आजपर्यंत जे कार्य बावनकुळे साहेबांनी जे आजपर्यंत कार्य केले तेच कार्य घेऊन ते आमदार आपले टेकचंदजी सावरकर त्यांनी तेच कार्य बावनकुळे साहेबांचे जे कामं ते करत होते तेच कामं ते संपूर्ण करत आहे. तसेच अजून उरलेले काही कामं ते सुद्धा ते मार्गी लावत आहे. आणि आमच्या ज्या पण समस्या असेल आम्ही त्यांच्यापर्यंत जातो, ते आम्हाला अति तात्काळपणे आम्हाला त्या निवारण करून देतात. कोणत्याही प्रकारची आम्हाला कधी कमतरता भासली की आम्ही त्यांच्या पी एला वगैरे त्यांना वगैरे कॉन्टॅक्ट केला तरी ते आम्हाला की नाही तात्काळ त्या समस्याचे निवारण करून देतात.
कुठल्या ना कुठल्या प्रकारची समस्या मतदारसंघात असते, अशी कुठली मतदारसंघात आपल्या समस्या आहे?
समस्या तर कसं एकासरी संपूर्ण हल तर होणार नाही समस्या, पण एक असं आता आमचं इरिगेशनची एक समस्या आहे, ते पण आम्ही साहेबांपर्यंत गेलो होतो, त्यांनी ते पण मार्गी लावलेले आहे. त्यांचे आज अधिकारी आता आलेले आहे, तुम्ही पण बघू शकता अधिकारी आलेले आहे. ते पण समस्या एक आता थोड्या वेळात त्याचं पण निवारण नि निरंकार होऊन जाईल.
येत्या काही दिवसातच विधानसभा निवडणुका येतील. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपलं मतदान कोणाला असेल?
हमखास भाजपाला, कारण की त्यांच्या व्यतिरिक्त इकडे विकासाची कामं त्यांच्या व्यतिरिक्त अजून कोणत्याच पार्टीने केलेली नाही.
Kamptee Vidhansabha मतदारसंघ हा नागपूर जिल्ह्यातील एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणारा हा मतदारसंघ दोन हजार चार पासून भाजपच्या ताब्यात आहे. दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा अशा सलग तीन निवडणुकीत भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे यांनी या मतदारसंघातून विजय मिळवला होता. पण दोन हजार एकोणीस मध्ये भाजपने बावनकुळे यांना उमेदवारी नाकारली. त्यांच्याऐवजी टेकचंद सावरकर यांना मैदानात उतरवलं गेलं. बावनकुळे यांनी आपली पक्षनिष्ठा कायम ठेवत पक्षाच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मोठी भूमिका बजावली. काँग्रेसचे उमेदवार सुरेश भोयर यांचा या ठिकाणी अकरा हजार एकशे सोळा मतांनी पराभव झाला. भाजपचे सावरकर निवडून आले. त्यानंतर बावनकुळे यांना विधान परिषदेवर संधी मिळाली. आता ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये बावनकुळे पुन्हा कामठीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे.
जे आमदार आहे कामठी मतदारसंघाचे, यांचं काम कसं आहे? काम चांगलं आहे की वाईट आहे?
चांगलं आहे.
अ, लाडक्या बहीणचे पैसे वगैरे मिळाले का?
हो.
आणि आता मतदारसंघात अशी महिलांच्या बाबतीत वगैरे कोणती समस्या आहे का?
गावातील गावकरी मंडळाचे काही मतदानमध्ये नाव नाही आहे.
अ, त्यानंतर आता पुन्हा विधानसभा निवडणूक आहे, तर आपलं मतदान कोणाला असेल?
भाजपा.
दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका जवळ आल्यात. भाजपने लोकसभा निवडणुकीतील अपयश लक्षात घेऊन कामठीमध्ये सावध पवित्रा घेतलाय. महायुतीचे लोकसभा उमेदवार राजू पारवे हे कामठीत सतरा हजार मतांनी पिछाडीवर होते. त्यामुळे विद्यमान आमदार टेकचंद सावरकर यांच्यावर पक्षात नाराजी आहे. परिणामी बावनकुळे यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
आपल्या मतदारसंघाचे जे आमदार आहेत सध्या, त्यांच्या कामगिरीबद्दल आपली आपण समाधानी आहात काय?
हो, त्यांच्या कामाबद्दल समाधानी आहोत सावरकर साहेबाच्या. आणि त्याच्या अगोदर जे बावनकुळे साहेब होते त्यांनी या क्षेत्राचा खूप मोठा विकास केला.
मतदारसंघात अशी कुठल्या प्रकारची समस्या आहे आता?
आता सध्या तर समस्या तशा आहेत पण काही कमी जास्त आहे, परंतु भरपूर अ, समस्या त्यांनी सोडल्या आणि कामं चालूच आहेत. काही कामं पुन्हा मंजूर झाले आहेत, ते कामं चालू आहे विकासाचे.
अ, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपलं मतदान कोणाला असेल?
आप माझं म्हणजे आमचं गा मतदान आणि गावांचं पूर्ण मतदान हे भारतीय जनता पार्टीलाच राहील.
काँग्रेसच्या बाजूने कामठी मतदारसंघातून उमेदवारीसाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश भोयर, प्राध्यापक अवंतिका लेकुरवाळे, जयंत दळवी आणि राजेश काकडे हे इच्छुक आहेत. या मतदारसंघात कुणबी समाजाचे वर्चस्व असल्याने काँग्रेसकडून कुणबी समाजाच्या उमेदवाराला संधी मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसने कामठीत जास्त लक्ष देण्याची गरज आहे, कारण या निवडणुकीत जातीय समीकरण महत्वाची ठरणार आहे.
मतदारसंघात जे आता आमदार आहे त्या आमदार साहेबांना केलेल्या कामाबद्दल आपल्याला समाधान आहे?
चांगली समाधान आहे, चांगले कामं केले त्यांनी. गावोगावी आमच्याही गावले काम केलं बिचारे, चांगलं सर.
अ, अशी कोणती समस्या आहे जे मतदारसंघातली आमदार साहेबांना दुरुस्त करायला पाहिजे होती?
हे शेतकऱ्याचं माल फाल जरासं काही भाव माव हे दिलं पाहिजे.
अ, त्याच्यानंतर आता काही दिवसातच विधानसभेच्या निवडणूक आहे, तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत अ, तुम्ही कोणाला मतदान करणार?
कमळलेच करू आम्ही.
कारण
म्हणजे कामं चांगले व्यवस्थित आहेत सर्व, रोड अमकं ढमकं काही हे सर्व व्यवस्थित आहे.
कामठीत बावनकुळे आणि काँग्रेस यांच्यात थेट लढत होण्याची शक्यता आहे. जरी वंचित बहुजन आघाडी, बसपा असे पक्षही निवडणूक लढणार असले तरी त्यांचा प्रभाव मतांचं विभाजन करण्यापुरतच मर्यादित राहणार आहे. या लढाईत मुख्य स्पर्धा भाजप आणि काँग्रेसमध्ये पाहायला मिळणार आहे.
अ, सध्या कामठी मतदारसंघात असलेल्या आमदाराच्या कामगिरीबद्दल आपण समाधानी आहात?
हो सर.
आणि त्यानंतर अ, मतदारसंघात अशी कुठल्या प्रकारची समस्या आहे जी आमदार साहेबांनी निकाली काढायला पाहिजे?
तसे ते ते आता आहेत, चालू आहे त्याचे कामं आणि करून राहिले. म्हणजे माझ्या विचारांना ते आमदार जे आता आहे ते चांगलेच आहे आणि त्याचा विक विकास पण चांगलाच आहे.
अ, आणि आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आपण कोणाला मतदान करणार?
भाजपला.
कामठीतील मुख्य समस्या म्हणजे अतिक्रमण, अस्वच्छता, वीज निर्मिती केंद्रातून होणारं प्रदूषण, सिंचनाच्या पाण्याची कमतरता या आहेत. बावनकुळे यांच्या समर्थकांचा दावा आहे की गेल्या वीस वर्षात जलसंधारण, रस्ते, समाज भवन, वॉटर एटीएम, भूमिगत वीज वाहिन्या, कोराडी महालक्ष्मी मंदिराचा विकास अशा अनेक मोठ्या कामांची पूर्तता झाली आहे. पण अनेकांच्या म्हणण्यानुसार रोजगार निर्मिती क्षेत्रात अजूनही मोठी प्रगती झालेली नाही.
या कामठी मतदारसंघाचं नेतृत्व कोण करतं?
आदरणीय श्री टेकचंदजी सावरकर साहेब.
मतदारसंघातील आमदाराच्या कामगिरीबद्दल अ, आपलं काय मत आहे?
व्यवस्थित आहे, विकास कामात अं, चांगलं काम आहे त्यांचं.
अ, मतदारसंघात आणखी कुठल्या प्रकारची समस्या आहे जे आमदार साहेबांनी निकाली काढायला पाहिजे?
बेरोजगारी आहे. आमच्या विधानसभेमध्ये बाबुळखेडा या गावाला दोनशे शहाऐंशी हेक्टर शासकीय जमीन आहे आणि तिथे जर चांगला एक प्रोजेक्ट आणला तर आमच्या येथील बेरोजगाराचा प्रश्न निकाली निघेल व इथल्या रोजगारा बेरोजगारांना रोजगार मिळेल.
अ, त्यानंतर दादा, आता येणाऱ्या विधानसभेत अ, आपलं कोणाला मतदान असेल, कोणत्या पक्षाला वगैरे?
भारतीय जनता पार्टी, कारण इथला विकास जर केला असेल तर एकमेव भारतीय जनता पार्टीने केला.
तर मित्रांनो, कामठी विधानसभा मतदारसंघात पुन्हा भाजप विरुद्ध काँग्रेस असा सामना रंगणार आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुनरागमनाने भाजपला मजबूत नेतृत्व मिळेल, तर काँग्रेसला योग्य उमेदवार निवडून एक प्रभावी रणनीती आखण्याची गरज आहे. आगामी निवडणुकीत कोण बाजी मारणार हे पाहणं खूपच रोचक ठरणार आहे. तुम्हाला या विश्लेषणाबद्दल काय वाटतं? तुमचं विचार रिपीट तुमचे विचार खाली कमेंट करून लिहा आणि आणखीन अशाच राजकीय चर्चांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.